हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण बनवणार आहोत मेथीचं बेसन. त्याच्यासाठी लागणारे साहित्य बघा, हे मेथी आहे, हे मेथी, हे बेसन पीठ घेतलेलं आहे, गाळून घेतलेलं आहे बेसन पीठ, बघू शकता तुम्ही, गाळलेलं आहे ते बेसन पीठ. आणखीन हे मेथी, मेथीच्या बेसनासाठी लागणारी हे मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही, हे स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी. हे कोथिंबीर पण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मिरची, कांदा आणि हा बारीक चिरलेला टोमॅटो पण घेतलेला आहे. बेसनामध्ये घालायसाठी टोमॅटोनी छान बेसन लागते. आणि हे बेसन पीठ आणि हे मेथी. सुरुवातीला आपण गॅसवर तवा गरम करायला ठेवूया. गरम झाला की त्याच्यावर दोन स्पून तेल घालूया. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की त्याच्यावर आता आपण कांदा घालूया. कांदा व्यवस्थित भाजला गेला पाहिजे. कांद्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. थोडासा लालसर होईपर्यंत कांद्याला परतून घेऊया आपण. सारखं असं असं ढवळत राहायचं, म्हणजे कांदा आपला खाली लागला नाही पाहिजे किंवा जळाला नाही पाहिजे. सारखं असं ढवळत राहायचं. नंतर आपण त्याच्यामध्ये घालूया आता हिरवी मिरची, बारीक चिरलेली हिरवी मिरची घालूया आणि मिरचीला पण व्यवस्थित असं फिरवून घेऊया. बघू शकता तुम्ही, आपली मिरची आणि कांदा व्यवस्थित होत आहे. आता एका इकडे मी बेसन पीठ पाण्यामध्ये भिजवून घेत आहे. बघा आपलं हे आता हळद घालून घेऊया. हळद, टोमॅटो घालून घेऊया आपण आता त्याच्यामध्ये आणि ढवळूया. आता हळद, मिरची, टोमॅटो एका साईडला करून घ्या. आणि आता आपण बारीक चिरलेली ही मी बारीक चिरून मेथी घेतलेली आहे. आता ती आपण मेथी आता तव्यावर टाकणार आहोत. हे बघू शकता, मी बारीक चिरलेली मेथी बारीक चिरून घेतली आहे आणि तव्यावर टाकलेली आहे. आणि त्याला आता व्यवस्थित आपण असं फिरवून घेऊया.
मेथीचं बेसन म्हटल्यावर आपण खूप सारी मेथी घातलेली आहे याच्यामध्ये, बेसनामध्ये. तुम्ही ट्राय करून बघा, मेथीचं बेसन खूप छान लागते. आता आपण हे बेसन भिजवलेलं आहे पाण्यात, आपण ते बघा आपला हा हे मेथी व्यवस्थित होऊ द्यायला लागते गॅसवर, म्हणजे कच्ची नाही राहिली पाहिजे. आता आपण भिजवलेलं बेसन पीठ मेथीमध्ये ते टाकून घेऊयात. बघू शकता भिजवलेलं बेसन पीठ मी संपूर्ण तव्यामध्ये घातलेलं आहे. बेसन पीठ टाकताना गॅसची फ्लेम कमी करून घ्यावी, कारण की मग ते खाली बेसन आपलं खाली लागणार नाही. व्यवस्थित असं बेसन पीठ टाकलेलं आहे आपण. आता कमी गॅसवर होऊ द्यायचं आहे, नंतर ते व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. आता आपण बेसन पिठामध्ये कोथिंबीर घालूया आणि व्यवस्थित असं फिरवून घेऊया. खाली तव्याला चिटकलं नाही पाहिजे म्हणून बेसन सारखं त्याला फिरवत राहायचं असते, सारखं फिरवत राहावं लागते बेसन पिठाला. तुम्ही ट्राय करून बघा, मेथीचं बेसन छान लागते. माझ्या चॅनलचं नाव Sarita Thorat sadi lover आहे, त्याला सबस्क्राईब नक्की करा आणि मेथीचं बेसन एकदा ट्राय करून नक्की बघा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि फॉलोसुद्धा नक्की करा. हे बघा आपलं बेसन असं व्यवस्थित असं व्हायला लागलेलं आहे. सारखं त्याला फिरवावं लागते, कारण की खाली तव्याला ते लागलं नाही पाहिजे किंवा भाजलं नाही पाहिजे जास्त आपलं चिकन बेसन. व्यवस्थित असं ढवळत राहायचं त्याला, व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं. तुम्ही ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे, पण टेस्ट भारी लागते त्याची. तुम्ही एकदा ट्राय नक्की करून बघा. मेथीचं बेसन खूपच छान लागते.